नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण सहा मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. साई गाय एका व्हिडिओमध्ये व्हिडिओमधला जोडा दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या कारोटी सहा सहा दात, मागच्या झोप्याला अठरा अठरा लिटर पिळायला, आज दुसऱ्यांदा सहा दात. एकदम टॉपची बच्ची वाडा हाय, एकदम टॉपची बच्ची, दोन्ही काढायला दहा दहा दिवस बाकी. एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा, मोकळ्यापणा पहा कारोडींचा खालचा, एकदम बिग साईजच्या गाय दोन्ही, एकदम बिग साईजच्या गाय दोन्ही. है नाही, एकदम बिग साईजच्या गाय. एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा जोड आहे. दोन्ही कावडी सहा सहा दात, दुसऱ्या दुसऱ्या झोप्याचे दोन्ही कावडी पंधरा सोळा पंधरा सोळा लिटर पिळायला, आता दुसऱ्यांदा सहा सहा दात कावडी एकदम टॉपच्या व्हाईट ब्युटी टॉपच्या आहे हाय, एकदम टॉपच्या कालोडी, एकदम टॉपच्या कालोडी. दोन्ही कावडी पंधरा सोळा पंधरा सोळा लिटर पिळायला, आता दुसऱ्यांदा सहा सहा दात बच्चे, एकदम टॉपचे, एकदम टॉपची. मोकळ्यापणा पहा कावडींचा खाला, दहा दहा दिवसाच्या कच्च्या कालोडी हाय हाय, एकदम बिग साईजची बच्चे, फुल ताकती कालोडींना. मोकळ्यापणा पहा कालोडींचा, हार्डर क्वालिटी एक नंबर, जातीच्या कालोडी दोन्ही. राजपल्ली कोण डायरेक्ट. एक दोन नंबरचा जोडा. हे शेत हे पहा शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचा जोडा आहे. दोन्ही कारोडी पहिलं रू चार चार दहा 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 दिवस बाकी वाडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचा जोडा. हे दोन्ही कारोडी दहा दहा दिवस कच्च्या, दाताला चार चार दात, एकदम टॉपच्या कालोडी, एकदम टॉपच्या कालोडी. दोन्ही कारोडी दहा दहा दिवस बाकी. आणि टपचा जोडा, एकदम टपचा जोडा. पहिलं रू बच्चे दोन्ही चार चार दात, दहा दहा दिवस बाकी, एकदम टॉपच्या कालोडी. जाती गोतील एक नंबर, जाती गोतील एक नंबर. दोन्ही पॅचचे कालोडी एक साईड, साडेपाच एक नंबर, चार चार सेकंद चार साडे वासर. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण सहा मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. साई गाय एकदम टॉपच्या, साई गाय एकदम टॉपच्या. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असलं त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.